वेशभूषा स्पर्धेला बच्चे कंपनीचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद, महिला ढोल पथकांचा गजर आणि मर्दानी खेळांच्या साथीने गुरुवारी सायंकाळी निघालेल्या भव्य शोभायात्रेने मालवण नगरपालिकेच्या शतक महोत्सवाला उत्साहात प्रारंभ झाला. शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजता बोर्डिंग मैदानावरून पर्यटन महोत्सवाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. malvan नगर परिषदेच्या शतक महोत्सवाचे औचित्य साधून नगरपालिकेच्या वतीने पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जानेवारीला पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने गुरुवारी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. नगर परिषद कार्यालयाकडून गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आणि मालवणचे नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरू झालेल्या या शोभायात्रेत आबालवृद्धांनी सहभाग घेतला होता. या शोभायात्रेत बच्चे कंपनीसह थोरा मोठ्यांनी वेशभूषा आणि चित्ररथाने रंगत आणली. या शोभायात्रेत उपनगराध्यक्ष राजन वराडकर, मुख्याधिकारी रंजना गंगे, नगरसेवक गणेश कुशे, पंकज साधे, यतीन खोत, दीपक पाटकर, मंदार केणे, नितीन वाळके, आप्पा लोडबे, जगदीश गावकर, पूजा सरकारे, आकांक्षा शिरपुटे, पूजा करलकर, सेजल परब, ममता वराडकर, शीला गिरकर, दर्शना कासवकर, सुनीता जाधव यांच्यासह व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष नितीन तायशेटे, तालुकाध्यक्ष उमेश नेरुरकर, नाना पारकर, परशुराम पाटकर, हरी खोबरेकर, नाना साईल, बाबा मोंडकर, गणेश कुडाळकर, किरण वाळके, बाबी जोगी, विजय केनवडेकर, महेश मांजरेकर, भालचंद्र राऊत, महेश जावकर, शिल्पा खोत, चारुशिला आचरेकर, वैशाली शंकरदास, स्वप्नाली नेरुरकर, दिलीप वायंगणकर यांच्यासह आजी माजी नगरसेवक, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शोभायात्रेत रामेश्वर मांड मित्रमंडळ, राम मंदिर मित्रमंडळ गवंडीवाडा, धुरीवाडा प्राथमिक शाळा, दत्त मंदिर भरड मालवण यांचे आकर्षक चित्ररथ सहभागी झाले होते. या शोभायात्रेच्या निमित्ताने लहान मुलांसाठी दोन गटात वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला बच्चे कंपनीने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वेगवेगळ्या आकर्षक वेशभूषा परिधान करून या स्पर्धेत सहभागी झाली होती. तसेच स्वराज्य महिला ढोलपथक मालवण, शिवमुद्रा ढोलपथक आणि भैरवी ढोल पथकाने या शोभायात्रेत रंगत आणली. मालवण नगर परिषद येथून सुरू झालेली ही शोभायात्रा भरड नाका, बाजारपेठ, फोकांडा पिंपळ मार्गे मालवण नगर परिषदेकडे विसर्जित करण्यात आली. या शोभायात्रेमुळे नगर परिषदेने शतक महोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या पर्यटन महोत्सवास खऱ्या अर्थाने रंगत आणली असून शुक्रवारी पंचवीस जानेवारीला पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पर्यटन महोत्सवाचा शुभारंभ होणार आहे. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचा मालवणवासीय तसेच पर्यटकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन मालवण नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. Kunal Manjrekar, Kokan now, Malvan.